अजून एक पुसेगावचं मैदान आणि मागच्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी घरनिकीचा राजा या वर्षी पण फायनलचा गुलाल घेतलाय. नमस्कार बाबा, काय आनंद आहे आज हे मैदान आपल्या राजासाठी लकीच आहे म्हणावं लागेल.
नमस्कार. लकीच आहे बघा, आपण तिसऱ्यांदा आलो इथं, तिसऱ्यांदा बी आपण गुलालात आहे.
हा हा, इथून सुरुवात झाली, खंड पडलाच नाही गुलालाला, गुलाल काय मागच्या वर्षी चालूच राहिले वर्षी.
चालू चालू राहिले.
काय तिथं तीच जागा आहे, मागच्या वर्षी पण तिथंच बांधलेला, एक नंबर केलेला. काय आठवणीत मागच्या आठवणी जागा झाल्या का?
कसं आहे, सेवागिरी महाराजाचा आशीर्वाद आहे, त्यांच्या नगरीत यायचं आपण, त्यांचा आशीर्वाद आहे तो राहणार फायनल.
हा, आणि हे प्रेक्षकांचं प्रेम पाहताय पण एवढी सकाळपासून किती जण येऊन गेले आपल्या राजाला भेटून?
अहो लय गेले असतील जवळजवळ, मला वाटतं 4-5 हजारातनं जास्त.
हा, आणि तुम्ही प्रत्येक वेळ म्हणता की नुसतं बैल पळून चालत नाही, प्रेक्षकांचे आशीर्वाद आणि प्रेक्षकांना वाटलं पाहिजे की आज राजा जिंकला पाहिजे तर राजा कुठेतरी गुलाल घेतो. काय सांगेल?
बरोबर आहे, बरोबर आहे, ते बरोबर आहे.
हा
ते समीकरण जुळतंय ना प्रेक्षकांचं आणि राजाच, त्यामुळं ते होतंय समजा परत.
हा हा. आज अर्जुन सोबत गाडी पाहिली, खूप पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं, कारण मला वाटते आपण या आधी बाईट घेतलेली त्यावेळेस तुम्ही म्हटलेलं की पैरे असे वेगळे वेगळे सुरू आहेत, म्हणजे आत्ता सध्या कशा पद्धतीने नियोजन तयारी कशी झाली?
मग आता आपण कसं आहे, पहिलं पळालोच नव्हतो किंवा कातर खटावला अर्जुन बरोबर पळालो, वेगळ्याच पायऱ्यात आलो ना आपण, असं झालंय ना.
बरोबर.
हे आपण पहिले बघितल्या, चाचण्या घेतल्या, मग शेवटी ह्याच्यावर आलं.
यापूर्वी जोडी पाहिली का ही कधी?
पळाली होती की कातर खटावला एक नंबर केला.
कातर कटवला एक नंबर केला, मग तिथंच कुठंतरी तुम्हाला ही जोडी पाहताना म्हणजे आवडली असेल, त्यानुसार पायरा झाला म्हणावं लागेल.
हां हां हां, बरोबर आहे.
बर, काय सांगाल आज घरी फोन लावलेलं का नाही?
नाही बाबा, आपण नाही ना, तिची ती बघत बसते.
माऊलींना फोन लावलेला का नाही? हा, लाईव्हला
हा, लाईव्हला आपण नाही फोन लावत.
घरी लावून ठेवतात का लाईव्हला?
हां
बर बर. काय सकाळी काय सेवागिरी महाराजांना काय काय मागितलेलं म्हणजे सकाळी आलेलं त्यावेळेस गटाच्या आधी?
ना, गट का आमचा बाबा आता काय, आम्ही 3 वर्ष म्हणजे आज तिसरं वर्ष आहे, आम्हाला गुलाल असू द्या एवढंच, बाकी काय नाही.
हा हा
मादी झाल्याशिवाय गाडीच पळत नसते ना, दोन्ही समान बैल पळून गाडी बी राहत नाही ना.
हा
नरमादी कुठंतरी लागते, एकानं खालनं वाढायचं, एकानं मोहरं वडलं पाहिजे, तर ती जुळून येतं, असं होतं ना.
हा. बाबा तुम्ही किती वर्ष झाले या क्षेत्रात?
आता मला वाटतं 2.5-3 वर्ष होत आली ह्या क्षेत्रात येऊन.
बर. काय मित्र परिवारांमध्ये काय वातावरण असते? पुसेगावचा गुलाल ज्यावेळेस घेतो राजा, अख्खं संपूर्ण घरनिकी गाव खुश असते त्यावेळेस, आणि एक प्रकारे घरनिकी गावची ओळख आपल्या राजाने करून दिली म्हणावं लागेल.
आता कसं
काय खुशी असते ते गावकऱ्यांना?
बरोबर आहे, खुश असते ती, कारण आपलं गावचं नाव जातंय पुढं ना, सर्व देशभर पसारलं गावचं नाव केवळ राजामुळं, असं म्हणते ते ना.
हा हा हा.
पायाला अजून पाय पूर्णरित्या बरा झालेला नाही, तरी पण राजा पळतोय.
नाही नाही,
काय म्हणजे एक प्रकारे मालकाचं प्रेम आहे आणि एक प्रकारे परिस्थिती जाणीव आहे त्याला की बाबा आपल्याला पळल्याशिवाय गत्यंतर नाही.
ना, त्याला जोड आहे ह्यांचा आशीर्वाद,
हा
म्हणजे आम्हाला आमचा आहेच पण ह्यांचा आशीर्वाद जास्त, त्यामुळे ते ते जुळून आले ना.
हा, तरी ट्रीटमेंट किती दिवसापासून सुरू आहेत आता सध्या राजा?
आता मला वाटतंय 1.25 वर्ष झालं की ट्रीटमेंट चालू आहे.
हा, आता म्हणजे जास्त आता मला वाटतं दवाखान्यात वगैरे कमी केले दाखवणं वगैरे आता चालूच आहे.
नाही, आहे चालू आहे, चालूच आहे.
काय फरक वगैरे जाणवते का काय?
काय थोडा जाणवतोय, पुन्हा अजून तसंच होतंय, असं होतंय.
हा, गॅपनं किती काढताय आता सध्या?
5-6 दिवस.
5-6 दिवसाच्या गॅपनं काढताय.
हा,
अच्युत दादा बरोबर बद्दल काय सांगाल, कारण आज अप्रतिम गाडी चालवली त्यानं.
अच्युतचं काय कसं असतंय, थोडा दिवस मागं मोर सारावंच लागतो कोणालाही. आपण बी मागं महिनाभर मागं गेलो होतो, अच्युत बी 2 महिने मागं गेला आणि आज आला तो अजून, असं आहे ना.
हा,
ते कुठंतरी मागं मोर होतच.
एक प्रकारे त्यांचं पण नातं वेगळं आहे राजाचं आणि अच्युत दादांचं. काय सांगाल म्हणजे ज्या ज्या वेळेस अच्युत ड्रायव्हर बसले त्यावेळेस राजा गुलाल घेतला राजानं.
आता ते काय आता सर्वांना माहिती आहे नातं काय आहे ते दोघांचं, आता आपण सांगण्यापेक्षा सर्व माणसांना ते माहिती आहे.
हा, बर,
जथं राजा तिथं अच्युत.
तिथं गुलाल फिक्स आहे म्हणावं लागेल.
हा,
दादा, आता पुसेगावचं मानाचं हिंद केसरी मैदान म्हटल्यावर एक आठवड्यापूर्वी तयारी सुरू असते. काय मनामध्ये काय लगबग चाललेली आणि कशा पद्धतीने म्हणजे प्रॅक्टिस तर तुम्ही काय करून घेत नाही, त्याला फेरे नसतात काय नसतात, कशा पद्धतीने मानसिक तयारी कशी, मालकांची मानसिक तयारी महत्वाची आहे आता.
कसं असतं माहिती आहे का, आमचं काय नसतं, निवांत असतो आम्ही.
हा हा
ते गाडी एक नंबर केला आणि मार खाल्ला तरी सुद्धा आम्ही म्हणजे हलत नसतो, ध्यानात ठेवायची एक गोष्ट.
हा हा,
आणि वेगळं काय करायचं नाही, हाईच पहिलं आपलं हाय तीच. कारण कसं आहे, वेगळी तयारी करायची कशासाठी? तुम्ही आता विचारताय वेगळी तयारी कशासाठी करायची,
जे सुरू आहे तेच चालू आहे, गुलाला मग भेटतच रे, विषय संपला.
तेच राहणार आहे. गुलाल मिळाला संपला विषय आपला, आपल्याला एवढं पाहिजे.
आजचा गुलाल किती महत्वाचा आहे?
हा, आजचा महत्वाचा आहे. हे गुलाल पडल्यावर वर्षभर आपल्याला पुढं सरळ जात आहे ना, त्यामुळं कायम राहतोय वर्षभर.
हा, एक प्रकारे आशीर्वाद कायम वर्षभर राहतो. त्यांचा पण भरपूर वाटा आहे आपल्या राजाच्या यशा पाठीमागे. काय सांगाल काकींबद्दल, काय सांगाल?
नाही, आमच्यापेक्षा तिचा जास्त आहे, आमच्यापेक्षा तिचा वाटा जास्त आहे.
हा
हे करायचं, सांभाळायचं, सांभाळ
हा, आणि असं जाणवतं का की की बाबा काकी ज्या ज्या वेळेस बोलतायत आपल्या राजाच्या कानामध्ये त्यावेळेस राजा त्याला म्हणजे जाणीव आहे त्याला 100%.
हाय हाय हाय, जाणीव आहे, जाणीवने तो करतोय काम.
हा, तर नियोजन कसं काय?
पुढचं आता बघूया, ते काय उद्याच भविष्य कोणी सांगायचं असते तेव्हा.
हा,
पुढच्या फळाच्या वेळा फळ नवीन नवीन.
नवीन नवीन वर्षी नवीन. चला, शुभेच्छा तुम्हाला.